अयो, आईला लय अंग कन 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 करायलाय बाबा, अंगात नुसती सनक भरली. अयो अयो अयो.
बंडा.
अयो, कोण आहे? ए बाबा!
असा का लावतो विचार जाग्यावर?
तुला सांगतो, लय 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 मारले रे मला, लय मारले.
किती वेळा सांगत असतो तुला का तो पुरीच्या नादा लागू नको, लागू नको. काय गरज होती का पुरीच्या नादा लागायची आणि मार खायची?
अरे त्याच्यामुळे नाही मारलं बाबा, दुसरंच मॅटर झाले.
तो का
चौघ चौघ मारित होते, चौघ चौघ.
बरोबर आहे. असं रातचं इरीचं एखाद्या बाईच्या घरात शिरल्यावर नाही ते का कुत्र्या तोडवायची. कुण्या सांगितलं तुला रात्री तिकडे जायला?
अरे तसा महिलाचा कोणताच मॅटर नाही बाबा माझ्याकडे. मी केला बी नाही तसला आणि मी करीत बी नाही. पण तुला सांगतो, चौघ चौघ मारित होते.
काय गरज होती का मग चोऱ्या करायची आहे घालायची? किती वेळा सांगितलंय की ह्याच त्याच उचलायचं बाजूला ठेवू, गरजच नाही मी म्हणतो.
काय चोरी केली मी? हा? काय चोरलंय कुणाचं? अरे माझा दोष नसताना मला मारलं या.
तुला सांगत असतो मग डोस घेत जा. किती वेळा सांगितलं, एकतर तो लहानपणी पोलिओचा डोस चुकावला म्हणून तुझं हे असं आहे.
अरे डोस
या ना आता तुला सांगतो ती रिपीटचा एखादा डोस घे म्हणलं तर ते बी राहिलं.
जाऊ दे, तुझ्या नादीच लागायचं नका, जाऊ दे. माझं काय चालू आहे इथं, माझी मी कोणत्या सिच्युएशन मधून जायलोय काय, ह्याच तुला काहीच नाही पडलं. तुला मजाकच वाटायली सगळी. जाऊ दे.
मजा हा तुझा ही एक स्वभाव गेला चिन कोणाच तरी मजा करायला आणि खाल्ला चिन कुत्र्यासारखा मार.
अरे नाही रे बाबा, तसलं काही नाही बाबा.
म्हणजे तो काय केलंच नाही.
अरे काहीच केलं नाही.
अरे मग करायचं ना काहीतरी.
अरे मग तेच म्हणतोय ना मी तुला, तेच सांगतोय. चौघ चौघ मारीत होते, चौघाच्या हातात चार काट्या होत्या, ते चौघ निस्ते बदलीत होते. त्यांच्या चार काट्या तुटल्या की दुसरे चौघ येत होते, ते मारित होते, ते बदलीत होते. तुला सांगतोय, त्याच्यातल्या तिघाला फोन आला, ते तिघ पलीकडे बोलत होते. एक जण निस्ता मला मारित होता, एक जण मारित होता निस्ता, आणि मी एकटाच मार खात होतो तिथं.
तुझी चुकी होती का?
काही चुकी नव्हती माझी.
तुझी चुकी नसताना तुझ्या अंगाला हात लावला.
लावलाय.
कुणाला एवढं वर आलंय त्यानं तुझ्या अंगाला हात लावला? मला फक्त त्याचं नाव सांग.
तिकडे कुरणात एकटच आहे, एकटच आहे ती.
म्हणजे त्यानं तुला मारले.
हो.
अरे तू कसा कसा ना काय होते
हा, दुखत आहे ना ती.
असू दे. अरे तू कसा का असा ना, पण या फाकड्याचा जीवा भावाचा दोस्त आहे तू.
हा. हाय हाय, तिकडं खुरणात आहे माग.
एक काम कर, कुठं आहे तो? कोरोनात आहे. माझ्या हाताला बी आता लय मुंग्या यायला लागले ते. ज्यांना तुला मारलंय का ना बंडा, त्याचा हात पाय गळ्यात ठेवल्याशिवाय मी बी आता शांत बसणार नाही.
त्याच ना.
हा.
हा, मला वाटलं माझं म्हणतोय.
नाही ना, तुझा हात पाय आता ऑलरेडी आलं तेच गळ्यात. एक काम कर, मोकळं जायचं नाही, संग हातेरीच घेऊन जायचं.
बरोबर. मग अरे बस, चल घे हत्यार सोबत घे.
चल तू माझ्या बरं. त्याच्या आज तिरटीचं मडच उचरायचंय.
अहो, मी काय मारू लागणार नाही बा, तू तुझा मार.
नाही ना, तू मारू लागूच नको.
मी असं लांबून दाखवीन तुला ती म्हणून.
तू फक्त असा दाखव, असा दाखव फक्त.
हा हा
नाही जर पळत जाऊन जर त्या टांगड्या मोडल्या ना, नाव montydada लावणार नाही. तू चल चल, तू चल.
हा हा, चल चल बघू आता.
तुला सुस्त आहे ना पण खांद्यावर घेऊ.
स्वस्त नका, स्वस्त स्वस्त पाय चांगले तर.
चल मग तू काळजी करू नको मांडा. जोपर्यंत तुझा जीवाचा जीवलग दोस्त तुझ्या पाठीशी आहे तोपर्यंत तुला असाच मार खायला लावणार मी.
हा खायला काय
न तुला जर असा कुण्या जर अंगाला हात लावला तर त्याला असाच मारणार मी तुझ्यासारखा.
मारणार होय? बरोबर का?
हा
मार खाताय का मारताय आता बघू की. चल.
हाय का ह्यो राहिला 1 किलोमीटर माग, ह्याला चालणं सुद्धा व्हाय ना या. ह्याला सुट्टी नाही पण आपण देणार आहोत. हे बघ हायच पुणे.
आ
तुला काय काम बी असते की नाही ती ग?
नाही.
सारखी ही बारकी पोरं गोळा करतील खडे खेळत बसती या.
मग मला नको आहे खेळाय.
सोने तुला शाळा बिळा आहे का नाहीच?
सुट्ट्या लागल्या नाही, शाळेला कुठे जाऊन बसू?
सुट्ट्या लागले ते तोंड. शंभ्या अल्ला का तुला बी अक्कल नसल्या का बायकांच्यात खडे खेळत बसला. उठ उडीत ना
का कुठे जाऊ?
मी एका तडाख्यातच पाडेन मग उलट बोलल्या माघारी. उठ लवकर, माझं डोकं सटाकलं नाही तर भुईनुळा करीन इथंच.
हे आता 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 आपण परत खेळू.
उठ सोने. शाळा सोडतीन बसते होय खडे खेळत.
काय ह्या माणसाच्या मध्ये.
इकडे ये तू.
हा काय हो?
जा फाटकीन घरात बंदूक घेऊन ये बाहेर.
अहो दिवाळीला 8 दिवस झालं पोरग मागं लागलं होतं, टिकल्या वाजवायचं पिस्तूल घेऊन द्या म्हणून. झालं का हो तुमच्या शेने घेऊन दे ना?
मग आपल्या घरात पिस्तूल बंदूक नाहीच होय.
कुठं आणून देणार आहे तेवढं सांगा बरं. पोराला मिळणार आहे, तुम्हाला कधी मिळायचं काय माहिती.
ती बी खरं आहे. एक काम कर, जा घरातनं बॉम्ब घेऊन ये बाहेर.
हा बॉम्ब?
हो.
अरे देवा, आपल्या लग्नात गोड्याच्या माग बॉम्ब वाजावला तर तुम्हाला नक्की नव आलं होतं ना, आता बॉम्ब मागताय होय.
आयला ती बी खरं आहे. एक काम कर, घरात बंदूक बी नाही बॉम्ब बी नाही, घरातनं तलवार बाहेर काढून आण.
हा हम्म हा अहो साधं घरची कोंबडी कापायची म्हणलं तरी चाकू नाही, आणि तुम्हाला कुठून तलवार आणून देऊ?
तलवार बी नाही, बॉम्ब नाही, पिस्तूल नाही, तलवार नाही.
हं?
एक काम कर, घरात काठी तरी आहे ना,
हम्म हो हाय की मांजर मारायची.
आण बाहेर.
नमस्कार वहिनी.
ए बाबा तू कशाला अजून डोकं खातोय? एकतर शिळ तुकडं सुद्धा नाही तर खायला मला.
मोठ्या
अगे त्यो काय भिकारी आहे का? का त्यो मागत करी आहे?
हम्म.
त्यो बंड्या आहे, बंड्या.
आ?
त्याच काय झालं माहित आहे का? ह्याला मी 6 महिने झालं सांगत होतो की त्या पोरीच्या मागे लागू नको लागू नको.
हम्म.
ह्यो पोरीच्या मागे गेला आणि बदा बदा मार खाऊन आला.
हम्म.
मोठ्या तसलं काय नाही.
हो नाही नाही, पोरीचा बी मॅटर नाही. ह्यो बाईचा नाद लागला होता त्याला, बाईचा.
हा
हम्म हम्म.
100% बाईच्या लवरने ह्याला चिंबावला आहे.
हा बाई मोठ्या बाईचा बी तसलं बी मॅटर नाही राव.
आईला पुरीचा बी मॅटर नाही, बाईचा बी मॅटर नाही, पण कसला तरी मॅटर आहे. ह्याला चिंबावला आहे बार.
हा
तू बाहेर नको काढ काठी बाहेर काढ, काढ बाहेर.
काट्या
बंडा तू काळजी करू नको, आपल्याकडे हे लांबलचक काठे अशी जर दोपाटी टाकली ना अक्षरशः तुला सांगतो तो 2 जाग्यावर मोडला म्हणून समज.
धरा.
काठी.
हाय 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 मोडासारखी आहे. काळजी अरे रात्रीच पिसाळ कुत्र मारले हिने म्या. काठी तुला सांगतो तुझ्यावर जर एकदा टाकून बघू का बघ मूर्ती का नाही.
ए नको बाबा, आधीच लय काट्या मोडल्यात माझ्या अंगावर.
अरे एवढ्या मोडल्या ते अजून एकीनं बघ काय होतंय का.
नको बाबा, नको नको.
जा घरात चल, कामगिरीवर चाललोय. आज एक जणाचा तरी हातपाय मोडून येत असतो माघारी.
वहिनी
तुमचा हात पाय गळ्यात घेऊ नका, मत झालं.
नाट लावू नको, आयुष्यभर सांगतो ना तर हिताच भुईनोळा करेन भुईनोळा.
पावसाळ्याने.
चल बंडा, तू काळजी करू नका, आयुष्यभर सांगतो लय बेकार आहे monti दादा.
अरे गजगेचं झाड आहे काही गजगने होतं खेळायला पोरांना. काय काय नक्की हा गजगच आहे तर.
बंडा तू चार जाग्या कण नको, तू काळजी करू नको, फक्त समोर येऊन ते धोपाटीतच पड. राजाभाऊ चला फाटकीरनं चला, गाडी काढ आपली.
कुठं कुठं जायचंय?
कुठं म्हणजे काय दिसना पोराची काय हालत करून टाकली या.
कधीपासून बिझनेस चालू केला भीक मागायचा?
सांग मोठ्या.
अहो भीक मागायचा बिझनेस नाही, भीक मागायसारखी अवस्था केली ह्याची.
मग कुणी केली मला सांगा फक्त, कुणी केली?
आता कुणी केली हे त्यालाच माहिती आहे, पण त्याला सांगताय ना. चौघ जण होत चौघ, काट्या तुटूस तर पोराला मारलं या.
चौघ जण होतोय, चौघ जणांनी.
हो तर
बाडा कसं सोसला असशील रे तू?
आता माझी मलाच माहिती, माझ्या जीवालाच माहिती कसं कुठं कुठं हाणलंय त्यांनी.
हा अरे चौघ जण हाणत होती, कसं झालं असेल बिचाराचं?
हो ना
राजाभाऊ, खून का बदला खून से, कंडल्याला बदला कंडल्यानेच घ्यायचा.
हा बर बरोबर आहे.
हो का हत्यार संघच घेऊन आलोय, जायचं गडी दोपाटीतच पाडायचा.
हा बर हा पाडा जावा
जावा येडाय काय, चला की सोबत
मग सोबत. तसलं काय सांगू नको मला, मला काय तेवढीच काम आहे ती वय.
का नाही ना. अहो तुम्ही राव गावातलं परमानिक कार्य करताय, तुम्ही जर आमच्या सोबत नाही आला तर आम्ही परत तुमच्या जिंदगी दाराला येईन का?
नाही नाही, लाताळी करणार तुम्ही आणि बघायचं आम्ही का?
अहो करून द्या की केली तरी, आम्ही लाताळी केली तर त्यातली निमी अर्धी लाताळी तुमच्याकडे ढकलतो का नाही?
नाही नाही, अजिबात ढुकलू नका. जाचाल मला घेऊन तिथं आणि तिथनं टेम्पो भरून आला मारायला की जाचाल पळून आणि मी गावेल तिथं.
टेन्शन घेऊ नका.
हा
टेम्पून जर एखादा माराय आला तर तुम्ही लगेच असं चालू करायचं, लगेच असंच असं चालू करायचं, कोण अंगाला हात लावत नाही.
बर हा तुला माहिती आहे का तसं केलं तर डबल मारते ती.
बर तुम्ही येणार आहे का नाही?
नाही येणार, नाही येणार.
नाही येणार? खबर खऱ्या बायको शपथ नाही येणार म्हणा.
अरे इथं खोटी पण नाही, खऱ्या बायकोची शपथ कुठं खातोच?
राजाभाऊ, माझ्या तोंडाकडे तरी बघ एकदा राव. चल की, चल की, मारू लागा.
हा अरे तुझ्या तोंडाकडे बघूनच मी म्हणतोय नको. आता तुला तेवढा सुजावलाय, आम्हाला किती सुजावत्याल, त्यामुळे नको बाबा, तुमचं तुम्ही दोघं जावा.
बघ बघ सांगतोय, अशा माणसांवर विश्वास ठेवू नको. अरे हा बघ हाणली का पलटी, हाणली का?
विश्वास ठेवू नको माझी, विश्वास ठेवू नको माझी, तुझ्या विश्वास ठेवा का? हा सांगायला लागला.
तुला लय पुळका ह्यांचा. हा तुला किती असायला अशा माणसांच्या मागे फिरू नको. अरे गावातल्या येड्या बाबळी सुधारल्या पण तू सुधारला नाही.
ए नकोच फिरू माझ्या माग, जा ह्याच्याच माग फिर, ह्याचा शिपूट धर, माझ्या माग फिरू नको, जा.
चल मी आहे, बघूच कोण काय करतो.
हा जा, सांगायला लागले.
चल तू. आव ना काय येऊ तुम्ही ना आला मग.
अरे ना गायू म्हणजे जा, चल लाताळी करताय काहीतरी.
आव लाताळी करेन, पण आज एखाद्याची विकेट टाकून येईन आम्ही.
हा? बांड्या अजून ध्यानात घे, नको ह्याच्या नादी लागू, डबल मार खावा लागेल.
बरं राजूभाऊ, खरंच येणार नाही का?
हा हा नाही येणार.
आई घाल तुझी तिकडे.
चला.
आपल्याशी नडणार त्याला आपण उभाच फाडणार बर का. आपल्याशी वाकडं तर त्याची नदीलाच लाकडं. पंगा घ्यायचा नाही, सुट्टी नाही.
बंडा, अरे त्यो रीलवर व्हिडिओ बनवतो करण्या काय रे, त्याच्या बी अंगात लय मस्त आहे या.
हा हे करण्याचं ते जिरवायची का त्याची?
चल बरं, कसं आहे मला एकट्याला पुढचा गडी ऐकणार नाही, ह्याला घेऊन जाऊ आपण.
बरोबर
बंडा दमान चाल, उगा आणखीन पडला बिडला म्हणजे काहीतरी जख मारून तुझी. करण्या आला का आपल्या भावाला निभार तोडावला एक जणांनी येतोय का?
बोल की. कोणाला रे?
हे काय बंडाचा त्याला लगा.
कोणी?
अरे कोण होते कोणाला टरकानं पोरं बोलावले ते टरकानं लगा, एकटा मार खात होता अख्ख्या टरकातल्या पोरांचा.
काय बोलतोय?
हो तर मरणाचा चिभावला या.
पण मला एक सांग बंडा, कशा पाय
कशा पाय म्हणजे तुला बाकीचं मोर्च रान काय राहणार लागा, भाव आहे कोण आहे?
जाणार की गरीब आहे त्यो, जाणार की.
हा अरे त्याने एखाद्या लपड्यात मार खाऊन दे, तू त्याला साथ देणार का नाही?
मग 100% देणार, दोस्त आहे आपला.
एखाद्या पुरीच्या पायात मार खाऊन दे, तू त्याला साथ देणार का नाही? देणार का नाही?
देणार देणार आपला जोडीदार, जोडीदार आहे.
शेवटी भाव त्याने एखाद्या चोरीच्या मॅटर मध्ये गावून दे, तू त्याला साथ देणार का नाही?
देणार देणार देणार.
मग मला तीच म्हणायचं, चल लवकर आपल्याला जायचंय.
कुठे जायचंय?
तू गडी तुमचं तिमचंच करा, हे का हत्यार संघच आहे.
हे असलं नाही आपलं, तलवार घ्यायला लागते मला,
आला का कशाच्या तलवारी बाबा बोटले दे आता.
तलवार घ्यायला लागतो. चल,
चल तू
आहे करण्या आहे तसं घे, चला दगड बिगड घे, काय घ्यायचं
दगडानं हाणू आपण, पण तू चल
चल चल
मला धरायचं नाही तिथं, तुम्हाला सांगतोय, मला धरायचं नाही, मला धरायचं नाही.
ना. आर तुला तुला धरायची ताकद आहे का? आमची आमची ताकद आहे का?
कोण कोण होता? चला चला
चल तू
चल चल. आयला, हे कामाचा गडी आपल्या.
चला चला चला, मला कोणी सुद्धा धरू नका बरं का तिथं.
का माझ्या म्हणजे माणूस एक नंबर गावलाय तर. हे मला माहित आहे तुझ्या तोंडात माहित आहे जीव आहे.
हा हा हा,
हा तू बेकार माणूस आहे गावातला.
म्हणजे आता हे लावले का, चेष्टा लावली का माझी?
नाही बाबा आपलं तुझं वजन टाकतोय
मारू बरं का.
बंडा, तू फक्त दाखव. बहिणोळाच करतो आज, बहिणोळाच.
हा मोठ्या करण्या,
हा
हा
ह्या हवालदाराने मला मारलाय.
तू ह्यांना घेऊन आलाय का आता?
जगी जीवनाचे सार जाणून तू घे सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. बंडाव अरे झक मारायला अगोदर तरी सांगायचं की रे ती पोलीस होती म्हणून.
अयो काय सांगू तुला,
तुझं तोंड काय शिवलं होतं वैर बंडा?
अरे पण का तुमच्यात नुसत्या तोंडातच दम आहे.
अरे पण मारून मारून कोणाला मारायला न्यायला लावले लागा तो बी.
अरे
8 दिवस आता मी हातोरणात उठत नसतो बंडा.
अयो
सगळं जागच्या जाग्या, बायकोला त्रास, पोराला त्रास, डॉक्टरला बी त्रास. बंडव आता उठणं होत नाही गड्या.
जाऊ दे आता, चल तसं.
अयो नाही रे बंडो, बंडा.
बहिणोळा झाला बहिणोळा.